आणि रुद्धराज अकॅडमी ऑफ रिजेस्टर मॅनेजमेंट उरण अंतर्गत सद्गुरू श्री अनिरुद्ध समर्पण पथक उरण तालुका सहयोगाने रविवारी दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ सायंकाळी साडेचार या वेळेत उरण नगर परिषद शाळा क्रमांक एक पेन्शनर पार्क समोर उरण शहर येथे भव्य दिव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते राज्यात दरवर्षी होणारा रक्ताचा तुटवडा व रक्त अभावी होणारे मृत्यूचे वाढते प्रमाण लक्षात घेता दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात आणि रुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट तर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते दरवर्षी प्रमाणे उरण मध्ये रक्तदान शिबिराला जनतेचा उत्तम प्रतिसाद लाभला आहे एकूण दोनशे रक्त रक्त एक रक्तदाते रक्तदान करायला आले त्यामधून एकशे त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सद्गुरु श्री अनिरुद्ध समर्पण पथक उरण तालुका केंद्राच्या सर्व श्रद्धावान यांनी विशेष मेहनत घेतली या रक्तदानामुळे रक्त अभावी रक्त होणारे मृत्यूचे प्रमाण कमी होणार आहे आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना वेळेत रक्त उपलब्ध होणार आहे या रक्तदानामुळे अनेकांचे यामुळे जीवही वाचणार आहेत त्यामुळे अनिरुद्धजी अकॅडमीस्टर मॅनेजमेंट सद्गुरु श्री अनिरुद्ध उपासना केंद्र उरण तालुका सर्व उपासना केंद्राने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचा कार्यक्रम सर्वांसाठी निश्चितच प्रेरणादायी व आदर्श ठरला आहे महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे उरण ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका